कंटाळून कामावरून घरी आल्यावर बारक्याने आमच्या गार्डनला फिरायला जायचा हट्ट केला. मग बारक्याला घेऊन गार्डनमध्ये गेलो.
हा काय?
त्याला खेळताना बघून माझा सर्व थकवा निघून गेला. मुलांसाठी वेळ काढा, कारण आठवणींची किंमत ही पगारापेक्षा जास्त असते. लहान आहे तोपर्यंतच त्याला खांद्यावर घेऊ शकतो. तो मोठा होईल, पण हे खांदे कायम त्याच्या आठवणीत राहतील. घरी आलो तर गुरुपौर्णिमेची तयारी झाली होती. नंतर बारक्याने देवासमोर शुभंकरोती म्हटली. नंतर घरातील सर्व थोरांचे आशीर्वाद घेतले आणि मग बारक्या अभ्यासाला बसला. बारक्याने आज खूप अभ्यासाचं मनावर घेतलं होतं. बारक्याचा अभ्यास पाहून घरातले सगळे खुश झाले. नंतर आम्ही देवाला नैवेद्य दाखवून अशा प्रकारे गुरुपौर्णिमा साजरी केली.